जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त सहा जून रोजी आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की ज्या महाराष्ट्रात आज पावणे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे साठ किल्ले या रयतेत उभारले, परंतु आज त्या किल्ल्याची दयनीय अवस्था आहे. ते किल्ले आज महाराष्ट्रातून हद्दपार आणि तुट तुटून आज त्याची दयनीय अवस्थेत ते किल्ले आहेत. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्त सांडून या मावळ्याच्या बलिदानानं हे स्वराज्यातले किल्ले, रयतेतले किल्ले खंबीरपणे उभे केले, तेच किल्ले आज महाराष्ट्रातून नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मागणी करतो की सर्वप्रथम महाराष्ट्रातील सगळेचे सगळे किल्ले हे सौंदर्यकरण करून त्याचं पुनर्वसन झालं पाहिजेत, हे आजच्या दिवशी आम्ही मागणी करतो. आणि हे किल्ले येणाऱ्या पिढीला आपला इतिहास काय तेच सांगीन, म्हणून त्यासाठी या महाराष्ट्रातील रयतेतले स्वराज्यातले सगळेचे सगळे किल्ले सुधार, हे किल्ले आज डेव्हलप झाले पाहिजेत, त्या किल्ल्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजेत. जसं राजस्थानमध्ये प्रत्येक किल्ल्याला तिथल्या सरकारने आज निधी देऊन ते किल्ले पुन्हा सौंदर्यीकरण केले, पुन्हा त्याचा जीर्णोद्धार केला, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा हे किल्ले जीर्णोद्धार झाला पाहिजेत. आणि आमच्या छत्रपती शिवाजी राजांचा राजांचा इतिहास चंद्र सूर्य असेपर्यंत हा येणाऱ्या पिढ्यानपिढीला माहीत झाला पाहिजेत. यासाठी आम्हाला मंदिर नाही पाहिजेत, मस्जिद नाही पाहिजेत, बुद्धविहार नाही पाहिजेत, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले किल्ले आम्हाला पुनर्निर्माण झाले पाहिजेत, त्या किल्ल्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजेत, हेच आजच्या मा आजच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो. आमच्या येणाऱ्या पिढ्यानपिढीला महाराजांनी हे रयतेचं राज्य कसं निर्माण केलं हे माहिती पडलं पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रातील सगळेचे सगळे किल्ले जीर्णोद्धार झाले पाहिजेत. रायगड किल्ल्यापासून तर सगळेचे सगळे किल्ले या महाराष्ट्रात पुनर्निर्माण झाले पाहिजेत, हेच आजच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.
राष्ट्र.